विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका धंद्याच्या व्यवहारातून शुक्रवारी काही युवकांनी हातात नंग्या तलवारी घेऊन प्रचंड दहशत माजवत अथर्व दिनेश जाधव या एकोणीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, जुळे सोलापूर भागातील इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूलच्या पाठीमागील बाजूला असलेल्या रेणुका नगर येथील मोकळ्या मैदानात एका पत्र्याच्या शेडमध्ये ही घटना घडली. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका धंद्याच्या देण्याघेण्याच्या व्यवहारामधून अथर्व दिनेश जाधव व एकोणीस, राहणार सरस्वती बिल्डिंग, अमृतनगर, विजापूर रोड, सोलापूर या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. या प्रकरणी आरोपी प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सूर्यराज उर्फ भाईजी, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे उर्फ बुद्धा, जॉकी थोरात, विनायक जाधव आणि इतर साथीदार फोर व्हीलर गाड्या तसंच मोटारसायकलीवरून आले होते. हातात नंग्या तलवारी, कोयते, लोखंडी रॉड, लाकडी काठ्या घेऊन अथर्व दिनेश जाधव या युवकाला त्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत अथर्व दिनेश जाधव याचा मृत्यू झाला. याशिवाय अथर्व सोबत असणारे प्रदीप मंगळवेढेकर, शिवकुमार तंबाखे, राहुल साठे, समर्थ माटे या युवकांनाही प्रचंड मारहाण करण्यात आली. यामुळे ते गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करतायत. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका धंदा तेजीत असून मटका धंद्यातील व्यवहारामधूनच ही घटना घडल्याचं समजतं. या घटनेमुळं जुळे सोलापूर भाग हादरला असून नागरिक भयभीत बनले आहेत.